देशातील शेतकरी एक दीड महिन्याआधी टोमॅटो उत्पादन खर्चालाही महाग झाला होता, पण टोमॅटोच्या भावात दिवाळीपासून चांगली सुधारणा झाली. शेतकऱ्यांना सध्या बाजारात प्रति क्विंटल दोन ते तीन हजार रुपयांचा भाव मिळतोय. आता इतर राज्यातील हंगामही सुरू झालाय. मग या टोमॅटोच्या भावात काय परिणाम दिसेल? टोमॅटोच्या भावात वाढ का झाली? पुढील काळात टोमॅटोचा बाजार कसा राहू शकतो? याचीच माहिती मी तुम्हाला व्हिडिओतून देणार आहे. तत्पूर्वी टोमॅटो पिकाबद्दल आम्ही यापूर्वी काही व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. या व्हिडिओ नंतर तुम्ही ते व्हिडिओ देखील आवर्जून पहा. तसेच तुम्ही अजूनही ॲग्रीकोलाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. मंडळी, टोमॅटोच्या भावात एक महिन्यापासून सुधारणा होत आहे. दिवाळीच्या काळात टोमॅटो सातशे ते नऊशे रुपयांच्या दरम्यान विकला गेला. हा भाव उत्पादन खर्चापेक्षा कमी होता, पण दिवाळीनंतर दरात चांगली वाढ होत गेली. याचे मुख्य कारण होते बाजारातील घटलेली आवक. दिवाळीनंतर बाजारातली आवक कमी होत गेली, कारण सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात टोमॅटो भाव उत्पादन खर्चापेक्षा खूपच कमी होते. टोमॅटो शेतातून तोडून बाजारात विक्रीला न्यायलाही महाग पडत होता. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी टोमॅटोचे प्लॉट सोडून दिले. परिणामी नंतरच्या काळात बाजारातील आवक कमी होत जाऊन दरातही सुधारणा दिसून आली. मागच्या आठवड्यात टोमॅटोचा भाव सरासरी दीड हजार ते अडीच हजार रुपयांच्या आसपास होता, पण शनिवारपासून टोमॅटो उत्पादक भागातही पाऊस झाला. रविवारपासून पावसाचा जोर वाढला होता. राज्यातील महत्त्वाच्या टोमॅटो उत्पादन भागाला पावसाचा कमी फटका बसला, पण नगर, मराठवाडा आणि विदर्भातील पिकांचे मात्र नुकसान झाले. गुजरातमध्येही टोमॅटोचे नुकसान जास्त आहे. पावसानंतर राज्यातील टोमॅटो भावात क्विंटल मागे किमान तीनशे ते पाचशे रुपयांची वाढ झाली. सध्या बाजारात टोमॅटोला सरासरी दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय, तर गुजरातमधील भाव पातळी ही तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. राज्यात सध्याची आवक ही सरासरीपेक्षा कमी आहे. नव्या लागवडीचा माल बाजारात येण्याआधी आणखी वेळ आहे, त्यामुळे टोमॅटोच्या भावातील तेजी टिकून राहील असा अंदाज आहे. राज्यातील ज्या लागवडीचा माल सध्या बाजारात सुरू आहे तो मालही कमी होत आहे. मालाचा तोडा कमी होत गेल्यानेच दरात चांगलाच आधार मिळाला. हा माल पुढील काळात आणखी कमी होत जाण्याची शक्यता आहे. ग्राहकांना किरकोळ बाजारात द्याव्या लागणाऱ्या भावाचा विचार करता देशात प्रति किलो चाळीस रुपयांपासून ते साठ रुपयापर्यंत भाव दिसतो. अर्थात ज्या राज्यांमध्ये उत्पादन नाही तेथे भाव निश्चित चढे आहेत. सरासरी भावाचा विचार केला तर पन्नास रुपये प्रति किलोच्या आसपास दर आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाच्या माहितीनुसार देशभरातील टोमॅटोचा किरकोळ विक्रीचा सरासरी भाव हा त्रेपन्न रुपये प्रति किलो आहे. त्यामुळे सरकार लगेच बाजारात हस्तक्षेप करेल याची शक्यता कमी आहे, असे बाजारातील जाणकारांनी सांगितले आहे. राज्यातील माल कमी होत गेल्यानंतर गुजरातसह इतर राज्यांमध्ये सुद्धा टोमॅटो सुरू होणार आहे, पण या मालाचे प्रमाणही कमी आहे. महाराष्ट्र आणि गुजरात राज्यात अवकाळी पाऊस झाला, याचा फायदा पिकाला नक्की होईल, पण या पावसाने पिकाचे नुकसानही केले. जे पीक वाचले त्याचे उत्पादन येण्यास मदत होणार आहे, मात्र याचा बाजारावरती लगेच परिणाम दिसण्याची शक्यता नाही. तसेच राज्यातील अनेक भागात पाणी टंचाईचं सावट आहे, त्याचाही फटका पिकाला बसू शकतो. पुढील दोन महिन्याचा विचार केला तर टोमॅटोच्या भावातील तेजी टिकून राहण्याचा अंदाज आहे, कारण सध्या ज्या लागवडीचा माल बाजारात येत आहे तो हळूहळू संपत आहे. नव्या लागवडीचा माल बाजारात येण्यास उशीर लागेल, त्यामुळे पुढील दीड ते दोन महिन्यात टोमॅटोला चांगलाच भाव मिळू शकतो असा जाणकारांचा अंदाज आहे. तर मंडळी, अशी आहे आपल्या देशातील टोमॅटो पिकाची सद्य परिस्थिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुम्हाला आमच्याकडून आणखीन कोणकोणत्या विषयांवरती व्हिडिओ अपेक्षित आहेत ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही ते व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. या व्हिडिओत आता इथेच थांबूया, नंतर पुन्हा भेटूयात एक नवा विषय घेऊन. तोवर तुम्ही ॲग्रिकोलाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ तुम्हाला मोबाईलवरती हवे असतील तर ॲग्रिकोलाच्या व्हॉट्सअप चॅनललाही जॉईन करा, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.